कोरोना महामारीच्या काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून ग्रामीण भागात कोरोना योद्धा म्हणून कार्य केले. त्यामुळेच ग्रामीण भागातील कोरोना बाधितांना योग्य तो उपचार मिळाला. अन्यथा जिल्हा आरोग्य विभागाची यंत्रणा कुचकामी ठरलेली होती. मात्र आशा वर्कर्स यांनी यंत्रणा जागृत ठेवून मोलाचे कार्य केले. अशा आशा वर्कर्स यांना कोरोना महागाई भत्ता व शासकीय वेतन देण्याची मागणी Buldhana जिल्ह्यातील सीटू संघटनेने केली आहे. मात्र शासनाने दुर्लक्ष केल्याने आशा वर्कर्स संघटनेने आजपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आजपासून ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा ठप्प पडणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणेची भिस्त सर्व आशा वर्कर्सवर आहे. कोरोना बाधित टेस्टिंग करणे, त्या रुग्णांना भरती करून देणे, त्यांच्यावर योग्य उपचार होतो की नाही यावर लक्ष ठेवणे अशा असंख्य जोखमीची कामे आशा वर्कर्सकडून करून घेण्यात आली. जेव्हा त्यांना कोरोना भत्ता देण्याची वेळ आली तेव्हा सरकारने नाकारले. म्हणजे काम सरो वैद्य मरो या म्हणीप्रमाणे सरकारने वागणूक दिली आहे. त्यामुळे सरकारचा निषेध नोंदवीत तात्काळ मागण्या मंजूर करा, अन्यथा या महामारीच्या काळात उद्भवणाऱ्या संकटाला जबाबदार सरकार राहील अशी घोषणा सीटू संघटनेने केली आहे.
आज अ, संपूर्ण महाराष्ट्रभर कृती समितीच्या माध्यमातून आज Buldhana जिल्ह्यामध्ये सीटूच्या नेतृत्वात दोन हजार आशा वर्कर आणि गटप्रवर्तक आजच्या या बेमुदत संपामध्ये सहभागी झालेले आहेत. संपाच्या मागण्या अ, आम्ही अ, या ठिकाणी अ, वेळोवेळी सरकारला कळवलेल्या आहेत. किमान अ, आम्हाला वेतन एकवीस हजार रुपये मिळालं पाहिजे, अठरा हजार रुपये अ, आशा वर्करला भेटलं पाहिजे आणि पन्नास लाखांचा आरोग्य विमा ह्या आशा वर्करला मिळाला पाहिजे. अ, कुठल्याही प्रकारची अ, सुरक्षा, सामाजिक सुरक्षा आशा वर्कर गटप्रवर्तकाला दिली जात नाही. त्यांच्याकडून फुकट कामे सरकारनं करून घेऊ नये आणि त्यांना अ, मेडिक्लेम म्हणून दहा हजार रुपये अ, ची त्यांची अ, मेडिक्लेम दिला पाहिजे. अशा पद्धतीच्या आमच्या ह्या मागण्या आजच्या संपामध्ये आहेत. सरकारनं आमच्या या जीवनमरणाच्या अ, अ, मागण्यांचा तातडीनं अ, वि- विचार करावा आणि ह्या मागण्या मंजूर कराव्यात, अन्यथा यापुढेही आम्ही या पंधरा दिवसाच्या किंवा या बेमुदतच्या अ, संपाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करू असं आम्ही सी आय टीच्या वतीनं आज अ, आवाहन करतो.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Buldhana.